नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem ह्या मालिकेमध्ये सध्या आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. तर आता नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता काव्या शुद्धीवर येताच पार्थ काव्याला म्हणतो की काव्या, आता मी तुमचा भूतकाळासकट स्वीकार केलाय आणि आता जिथे तुम्ही असाल ना तिथे मी असणार आहे. तर आता यावर काव्या सुद्धा पार्थकडे बघून छान अशी स्माईल देते. नंतर आता डॉक्टर पार्थला म्हणतात की तुम्ही आता तुमच्या मिसेसला म्हणजेच काव्याला आम्ही त्यांना आता डिस्चार्ज देत आहोत. तर आता हे ऐकून पार्थला सुद्धा याचा प्रचंड आनंद होतो, कारण आता पार्थला सुद्धा हे माहिती असतं की काव्याची आज I A S ची फायनल एक्झाम आहे. तेव्हा आता पार्थ देवाचे आभार मानत म्हणतो की thank God माझ्या काव्या बऱ्या झाल्यात, कारण काव्या जेव्हा तुम्ही कोमामध्ये गेला होतात ना तेव्हा येथील नर्सने माझ्याकडे तुमच्या परीक्षेचे हॉल तिकीट आणून दिलेलं होतं आणि तेव्हाच मी माझ्या मनाशी पक्कं ठरवलेलं होतं की काहीही झालं तरी तुम्ही शुद्धीवर येणारच आणि तुम्हाला मी स्वतः पुण्याला घेऊन जाणार आणि तुम्ही तुमची I A एसची परीक्षा देणारच. त्यामुळे काव्या चला आता आपल्याला पुण्याला जायला हवं. आणि असे म्हणत पार्थ काव्याला उचलून घेत त्याच्या जिप्सी गाडीमध्ये बसून थेट पुण्याच्या एका कॉलेजमधील परीक्षा केंद्रावर घेऊन जातो. तेव्हा त्या परीक्षा केंद्रावर पोहोचताच गाडीतून खाली उतरल्यावर पार्थ काव्याला बेस्ट ऑफ लक काव्या म्हणत शुभेच्छा देतो. नंतर काव्या I A ची फायनल परीक्षा देण्यासाठी तिच्या एक्झाम रूममध्ये जाऊन पेपर सोडवते. त्यामुळे तर लवकरच काव्या I A S परीक्षेमध्ये चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊन पार्थचे स्वप्न लवकरच पूर्ण करणार आहे.